काय कोळी समजून गटारी अमावस्या काहीतरी दारव्हा बिरवा प्यायचे असं काय सगळे तसले काय नाही आहे ते. गटारी अमावस्या म्हणजे त्या दिवशी काय करायचे, घरातली काय निरांजना असेल, परत काय दिवट बिवट असेल सगळं धुवून कनी परत ते लावायचं. म्हणजे काय असते मध्ये पोटातला आगणी बिगणी असा कायम ज्वलंत राहून ते काहीतरी हाय जमलं ते. इथनं माग आपण काय अंडी मांस मच्छी बिच्छी काय खायचं होतं का नाही ते सगळं तसलं काय खायला नाही. इथनं पुढं फळभाज्या, फलावर, कोबीर, वांगी, बटाटो, दोडका, पडवळ आणि काय काय असेल ते असलं चांगला सकस आहार घ्यायला. कारण की इथनं आता इथनं पुढे कसं होते ती मटण माशी अंडा असेल की नाही ते असे अंडी असते, पिल्लावळीत असते आणि त्यातनं प्रादुर्भाव सम- प्रादुर्भाव होते प्रादुर्भाव. म्हणून शारवण शारवणात कनी वरीच वरीच भर नव महिनाभर कनी पाळायला असते शारवण. म्हणजे काय होते ताकद येते माझ्यासारखी दंड बैला काय अशी ताकद येते. होय होय. तर आम्ही कोल्हापुरात आम्हाला झेपणार आहे ते नाही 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 नळकुडी लागते लागते. बघू आता काय काय होते. बाहेर जाऊन खाणार खरं खाणार तुमच्या. <laughs>